नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत वारगडे. या ठिकाणी बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आपण 100 वेगवेगळ्या प्रजातीची देशी झाडांची या ठिकाणी वृक्षारोपण केलं आहे आणि त्यामध्ये आपण आज या ठिकाणी या कदंबा या झाडाची थोडीशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कदंबा हे झाड देशी झाड आहे आणि खूप सुंदर अशी फुलं या झाडाला येत असतात. श्रीकृष्णाचे आवडीचे हे झाड आहे मित्रांनो. याची उंची साधारण 25 ते 35 मीटरपर्यंत याची उंची वाढते. या झाडाचा उपयोग पाहिला तर या झाडाचा कागद बनतो, फर्निचरसाठीचा थोड्याफार प्रमाणात उपयोग होतो किंवा प्लायवूडसुद्धा या झाडापासून बनते. त्यामुळं एक असं दुर्मिळ असं झाड आहे. या आपल्या या मराठा समाजामध्ये या झाडाचा देवाक म्हणून सुद्धा त्या ठिकाणी काही ठिकाणी आपण लग्नामध्ये पाहतो, या झाडाच्या देवाक म्हणून या झाडाचा वापर केला जातो. आणि खऱ्या अर्थानं हे झाड बऱ्याच धार्मिक पुस्तकामध्ये, त्यामध्ये भागवत पुराण असेल किंवा इतर धार्मिक पुस्तकं असतील, त्यामध्ये या झाडाचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आपल्याला दिसतोय. त्यामुळे हे झाड नक्कीच खूप पुरातन काळापासून हे झाड आपल्या या पृथ्वीवरती आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोकण असेल किंवा मावळ प्रांतामध्ये हे झाड आढळले जाते आणि खऱ्या अर्थानं हे झाड प्रत्येकाने लावलं पाहिजे. महाभारतातील कुंती आणि कर्णाचा कर्मजन्मांचा जो संभाषण झालं ते याच झाडाखाली झालं. आणि खऱ्या अर्थाने हे झाड, ह्याची फुलं ही ज्या वेळेला पावसाळा चालू होतो आणि विजांचा कडकडाट चालू होतो त्यावेळेला या झाडांची फुलं उमलत असतात.